नमस्कार मित्रांनो, या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत स्वामी व्हेजमध्ये. आज मुलीचा बर्थडे होता, मग बर्थडे निमित्त खास एक आयोजन केलं होतं, म्हणजेच बाहेर जेवायला आलो होतो. तर मी माझी ही छोटी जाऊ आहे. तर मुलीचा काल बर्थडे होता, तर काल आम्हाला जमलं नाही, आम्ही पुण्याला गेलो होतो. येताना आम्हाला खूप उशीर झाला, तरी पण आम्ही तसल्या गडबडीमध्ये एक छोटासा केक आणून कापला आणि छोटंसं आपलं सेलिब्रेशन केलं. मग काय, मुलांची इच्छा होती हॉटेलमध्ये जायचं आणि आपल्याला व्हेज खायचं काहीतरी, तर ऑर्डर दिली होती. ऑर्डर आली का आपण पाहूया. अजून तरी काय टेबलावर ऑर्डर दिसत नाही आहे. <laughs> सगळे तोंड पाडून बसलेले आहेत, म्हणजे त्यांना भुका लागलेल्या आहेत. भुका लागल्यात काय? तर सगळ्यांना भूक लागलेली आहे आणि केशवचा चेहरा पण पडलेला आहे, म्हणजेच त्याला खूप भूक लागलेली आहे. तर मुलींचं चालले आहेत फोटो काढणे. आता फायनली आता आमचं जेवण येतं. तर मुलांच्या आवडीनुसार आम्ही 2-3 भाज्या मागवल्या, रोटी, परत जिरा राईस खूप आवडतो, मुलांच्याच आवडीने आम्ही घेतलं आणि खूप छान आनंदाने खाल्लं. त्यांनी त्यांचा आनंद व्यक्त केला. आणि शूटिंग काढायची म्हटलं तर ह्यात तोंड झाकून घेतात, ह्यांना आवडत नाही का तर शाळेतील मुलं बघतात म्हणून त्यांना लाज वाटते. तर आमच्या कुटुंबामध्ये पूर्ण 9 जण आहेत आणि एकत्र फॅमिली आहेत. माझे दीर, जाऊ, माझी मुलं, टोटल आमचं 9 जणांचं कुटुंब आहे. कोणतंही सेलिब्रेशन असो, कोणताही कार्यक्रम असो, कोणतंही म्हणजे काही असो, आम्ही सर्वजण एकत्र जातो, एकत्र एन्जॉय करतो आणि एकत्र असल्यामुळे खूप भारी वाटतं. दीदीच्या बड्डेचं आम्ही प्लॅन असं केलं होतं की हॉटेलमध्ये जायचं. तर राघव म्हटला परत माझ्या बड्डेला आपण असंच हॉटेलमध्ये यायचं. आजकाल मुलांना वाटतं की बड्डे करायचं म्हटलं तर हॉटेलमध्ये जायचं, असं प्रत्येक मुलांची इच्छा असते. घरी तर कोणच म्हणत नाही की घरी करूया आपण. आता आमचं मस्तपैकी जेवण झालेलं आहे. तर शेवटचं आता जिरा राईस चालू आहे. तर माझं जेवण झालेलं आहे, आता निघायची तयारी आहे. तर खूप छान आनंदाने सगळ्यांनी जेवण केलं. तर ही आमची राधा बडीशेप खात आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण.